जयदीप आपटे आणि चेतन पाटीलला आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. कोठडी संपल्यानं दोघांनाही पुन्हा कोर्टात हजर केलं जाईल. तर शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी दोघेही अटकेत आहेत. बातमी आपण पाहतोय, जयदीप आपटे आणि चेतन पाटील यांना आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. प्रतिनिधी उमेश बुचडे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उमेश, बातमी आपण पाहतोय, खरं तर आता चेतन पाटील आणि जयदीप आपटे या दोघांनाही न्यायालयात हजर केलं जाईल. काय नेमका युक्तिवाद हा न्यायालयात होण्याची शक्यता आहे? आता पुन्हा एकदा पोलीस कोठडी वाढवून मागू शकतायत का?
निश्चितच विक्रांत, आपण पाहतो की आता malwan मध्ये ज्या पोलीस ठाण्यामध्ये पोलीस कोठडीत जयदीप आपटे आणि चेतन पाटील हे होते आणि त्यांची 10 सप्टेंबर रोजी आज जी पोलीस कोठडी आहे ती संपलेली आहे आणि आज दोघांनाही ह्या malwan येथील न्यायालयामध्ये हजर करण्यात येत आहे. त्या पोलिसांच्या आवारात, न्यायालयाच्या आवारामध्ये पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि आता काही वेळातच त्यांना न्यायालयात हजर करतील आणि सरकारी वकील जे तुषार भनगे आहे ते युक्तिवाद मांडणार आहेत. तर पोलिसांच्या वतीने त्यांची दोन्ही बाजून दोघांना एकत्र बसून चौकशी करायची होती, यासाठी पोलिसांना पोलीस कोठडी मागण्यात आली होती आणि तशी पोलीस कोठडी देखील मिळाली होती आणि 10 सप्टेंबरला पुन्हा हजर करणार आहेत. आणि जे आरोपीचे वकील आहेत जे गणेश सोहोनी होते, त्यांनी सांगितलेलं होतं की आपण कुठलाही हेतू नव्हता, पुतळा पडण्यामागे कुठलाही हेतू नव्हता किंवा पुतळा जो समजा पडला असेल नैसर्गिकरित्या हे घटना घडलेली आहे असा एक युक्तिवाद मांडला होता आणि त्या अनुषंगाने त्यांनी दाखलेही दिले होते एका राज्यातील. आणि जे सध्याच्या बघतोय की आरोपीच्या वतीने जयदीप आपटे यांचे वकील येथे दाखल झालेले आहेत आणि ते आता कोर्टामध्ये दाखल झालेले आहेत. ते सरकारी वकील हे देखील दाखल झालेले आहेत आणि आता काही वेळातच त्यांना हजर करतील. सरकारी वकील आणि आरोपीचे वकील जयदीप आपटे यांचे जे दोन्ही वकील आहेत ते काय आपली युक्तिवाद करतील याकडे आता सगळ्यांचंच लक्ष आहे. कारण त्यांना चेतन पाटील यांना 10 दिवसाची जी पोलीस कोठडी आज पूर्ण झालेली आहे, कारण पहिले त्यांना 5 दिवस दिली होती, नंतर 5 सप्टेंबरला हजर केलं त्यांना, आपटे हे हजर झाले आणि त्यानंतर त्यांना पुन्हा दोघांना एकत्र चौकशी करण्यासाठी 5 दिवसाची पोलीस कोठडी वाढवून मिळाली. त्यामुळे एकंदरीत 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी ही चेतन पाटील यांची पूर्ण झालेली आहे. अशी एकंदरीत माहिती समजत.
अगदी खरं आहे उमेश. खरं तर मागच्या सुनावणीमध्ये एक जो मुद्दा महत्त्वाचा होता तो असा होता की आरोपींच्या वकिलांनी असं म्हटलं होतं की केवळ जनप्रक्षोभ टाळण्यासाठी म्हणून घाईघाईने गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्या संदर्भात आज काही युक्तिवाद होतोय का ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद दिलेल्या आहे सगळ्या सविस्तर माहितीसाठी.